नऊवारी साडीमध्ये प्रत्येक स्त्री सुंदर दिसतेच, पण त्याला तुम्ही मॅचिंग किंवा तर सुंदर दागिने अंगावर घातले ना की त्याला अजूनच सोने पे सुहागा असं म्हटलं जातं. सणासमारंभाला ही साडी नेसण्याची म्हटली ना की दागिन्यांनी सुद्धा सजायला हवं असं वाटतं. नऊवारी कोणत्या रंगाची असो त्यावर सर्वात महत्त्वाचा दागिना म्हणजे नथ. मोत्याची नथ घातल्यावर तुमच्या चेहऱ्याला शोभा येते. तुम्ही सोन्याचे एक दागिने आणि मोत्यांचे दागिने असं मिक्स करून सुद्धा नऊवारी साडीवर घालू शकता. केसांचा अंबाडा किंवा तर खोपा हेअरस्टाईल, त्यामध्ये माळलेला गजरा, त्यानंतर मोत्याचे वेल आणि कुडी किंवा अगदी झुमके ह्यावर सुद्धा ते चांगलं दिसतं. गळ्याला घट्ट बसणारी अशी चिंचपेटी तर हवीच, त्याशिवाय याला शोभा नाही असं म्हणू शकतो, हो ना? अजून असे कोणते दागिने आहेत जे नऊवारीवरती तुम्ही घालू शकता? चला जाणून घेऊयात. नंबर 1, ठुशी. गळ्याभोवती हा दागिना तुम्ही घालू शकता आणि त्याच्यासोबत इतर लांब दागिने घातले ना तर तुमचं सौंदर्य अधिक जास्त खुलून दिसण्यासाठी मदत होते. या दागिन्याला ठुशी असं नाव का पडलं असा प्रश्न तुम्हालाही कधीतरी पडला असेलच ना? तर ठुशी तुम्ही नीट निरखून पाहिली ना तर बारीक मणी हे ठासून त्यामध्ये भरलेले असतात, त्यामुळे त्याला ठुशी असं म्हटलं जातं. यामध्ये विविध प्रकार देखील असतात, पण साधारणतः ठुशी गोलाकार रूपात असते आणि त्यात सोनेरी रंगाचे मणी हे गुंफलेले असतात. मध्यभागी एखादा मोठा गोल मणी असतो, तर अनेकदा छोटेसे पेंडंट सुद्धा तुम्हाला त्यामध्ये पाहायला मिळतं. तर एखाद्या चपट्या पट्टीवर मणी गुंफलेला असतील ना तर त्याला पट्टी ठुशी असं सुद्धा म्हटलं जातं. दुसरं, चिंचपेटी. हा प्रकार ठुशीसारखाच गळ्याभोवती घालण्यासारखा दागिना असतो. चिंचपेटीमध्ये मोत्यांची गुंफण करण्यात येते. यामध्ये पांढरे आणि पिवळसर जे मोती असतात ना त्यांचा वापर ह्याच्यात केला जातो. तसंच यामध्ये गोल्डचा देखील वापर केला जातो. यामध्ये तुम्हाला विविध रंगांमध्ये ही चिंचपेटी अवेलेबल असते. पण असं पाहिलं गेलं ना तर डार्क पिंक, लाल, हिरवा आणि पिवळा रंगाचा जो डायमंड असतो तो ह्यामध्ये जास्त करून वापरण्यात येतो. या चिंचपेटीवर तुम्हाला कानातले देखील अवेलेबल असतात, त्यामुळे हा संपूर्ण सेट नऊवारीवर तुम्ही घातला ना तर तुमचा लुक खूप जास्त सुंदर होऊ शकतोय. यामध्ये तुम्ही फक्त मोठं मंगळसूत्र घालून त्यावर हा छोटासा सेट जरी घातला ना तरी तुमचा लुक पूर्ण होईल आणि तुम्ही खूप जास्त आकर्षक दिसाल. विशेष म्हणजे हा दागिना तुम्ही नऊवारीसह सहावारीच्या साड्यांवर सुद्धा स्टाईल करू शकता. तिसरं, राणी हार. सर्व हारांची राणी असलेला हार म्हणजेच राणी हार. हा हार खूप सुंदर आणि देखणा असतो. सध्या या हाराचा एक चांगलाच ट्रेंड पाहायला मिळतोय. आजकाल प्रत्येक नववधूच्या गळ्यात हा हार पाहायला नक्कीच मिळतोय. विशेष म्हणजे या हारामध्ये दोन प्रकार आहेत. एक म्हणजे लॉंग हार आणि दुसरा म्हणजे गळ्याभोवतीचा चोकर टाईप हार. हा हार 2 ते 3 पदरी असतो. विशेष म्हणजे प्रत्येक पदराला बारीक बारीक डिझाईन्स असतात, त्यामुळे हा हार अगदी घसघशीत आणि उठावदार दिसतो. खासियत म्हणजे हा हार आणि एखादं छोटं मंगळसूत्र जरी घातलं ना तरीही तुमचा लुक खूप जास्त सुंदर आणि उठावदार दिसेल. नंबर 4, कोल्हापुरी साज. कोल्हापूरकरांची शान असलेला दागिना म्हणजेच काय तर कोल्हापुरी साज. या दागिन्याची खासियत काय असेल बरं, तर हा दागिना लाखेवर तयार केला जातो. कोल्हापूरमध्ये तो अधिक घातला जातो, त्यामुळे त्याला कोल्हापुरी साजच्या नावाने ओळखलं सुद्धा जातं.
साधारण 50 ते जास्त वर्ष झाली असतील इतका जुना हा दागिन्याचा प्रकार आहे. कोल्हापुरी साजमध्ये सोन्याच्या तारांमध्ये हा गुंफलेला असतो. तसंच यामध्ये देखील दोन प्रकार असतात. एक म्हणजे मोत्यांमध्ये गुंफलेला हा हार असतो, तर दुसरा म्हणजे पूर्णपणे गोल्डमध्ये गुंफलेला असतो. हा हार नऊवारीवर खूप जास्त सुंदर दिसतो. पाचवं, मोत्यांचे कडे किंवा तर बांगड्या. तुमचा लुक पूर्ण करण्यासाठी बांगड्या, तेही मोत्यांच्या, आणि त्याच्यामध्ये मध्ये तुम्ही सुंदर असे कडे, मोठमोठे कडे वापरू शकता आणि इतर बांगड्या या काचेच्या, असा सुंदर चुडा ज्याला आपण म्हणतो ना, ते कायम उठावदारच दिसतं. नऊवारीवर कधीही मोत्यांचे आणि गोल्डन बांगड्या सुंदर आणि उठावदार दिसू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, जर नऊवारी नेसत असाल, नऊवारी घालत असाल तर मग त्याच्यावर कोणते असे उत्तम प्रतीचे दागिने तुम्ही स्टाईल करू शकता. Thank you so much for watching this video. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय तुम्ही कमेंट करून सुचवू शकता. पाहत रहा lokmat sakhi.